भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या तीस महिन्याच्या पगारासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा मागील तीस महिन्यांपासून पगार झालेला नाही. साखर कारखाना कामगार संघटनेच्या वतीनं संघटनेचे अध्यक्ष दिलीप डोंगरे आणि सरचिटणीस हनुमंत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं. मागील तीस महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचा पगार झाला नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत, त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतोय. फेब्रुवारी महिन्यात संघटनेच्या वतीनं साखर कारखान्यासमोर आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यावेळी प्रभारी कार्यकारी संचालक यांच्याबरोबर थकीत पगार आणि बाहेरील कंत्राटी कामगारांना कमी करून कायम कामगारांना कामावर घेण्याबाबत तसंच सर्व कामगार आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे दोन हजार अठरा पासूनचं फायनल पेमेंट आणि पाच वर्षाचा प्रॉव्हिडंट फंड तसंच तीस महिन्याचा थकीत पगार मिळाला नसल्याबाबत जाब विचारण्यात आलेला होता. याच प्रश्नी दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस सालादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांसमोर थकीत पगार आणि फंड तसंच फायनल पेमेंटबाबत बैठक होऊन दोन हजार चोवीस पर्यंत सर्व पगार आणि थकीत पगार कर्मचाऱ्यांना देण्यासंदर्भात व्यवस्थापनानं लेखी स्वरूपात लिहून दिलं होतं. मात्र अद्यापही या कामगारांच्या मागण्यांना कारखाना प्रशासनानं म्हणावा तसा प्रतिसाद दिलेला नाही. कामगारांना काही न देता बाहेर कंत्राटी कामगाराकडून कारखान्यातील कामं करून घेतली जात आहेत. कायम कामगारांना घरी बसवून कंत्राटी कामगारांना कामं देण्याला संघटनेचा विरोध असून संघटनेच्या मागण्यांचा तातडीनं विचार न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भीमा सहकारी साखर कारखाना कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलीप डोंगरे आणि सरचिटणीस हनुमंत चव्हाण यांनी दिलाय. या आंदोलनाप्रसंगी रमेश काळे, संतोष भोसले, संजय चव्हाण, भारत पवार, सुरेश डोंगरे यांच्यासह भीमा साखर कारखान्याचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सदोवर निवृत्तीनंतर आणखीन त्याच्या एकोणीसशे सतरापासून जे कामगार रिटायर झालेले आहेत त्यांचा पगारही आणखीन दिलेला नाही, फायनल पेमेंट दिलेलं नाही, ग्रॅज्युटी दिली नाही आणि जे काय बक्षीस वगैरे बोनस असतं ते सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गी लावलेलं नाही. सदरवत ज्याचा ज्याचा ऊस जातो आम्ही से शेत कामगार अधिक सभासद आहे, कारखान्याचे मालक आहात, तरी देखील आम्हाला तो अजिबात मिळ मिळत नाही.
तुमची मागणी काय?
आमची मागणी सदरवर रिटायर जे कामगार आहे सोळा सतरापासून त्यांचं आमचं येणं जे आहे जवळजवळ अकरा एक कोट दीड कोटाचं येणं आहे कामगाराचं, त्यांनी आम्हाला ग्रॅज्युटी फंड पेन्शन हे आम्हाला द्यावं.